शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, बाधित शेतकरी वाऱ्यावर, प्रधानमंत्री पीक विमा योजनेत कंपनीचं चांग भलं. पुढले मोठे बातमी निघतं, सोयाबीनवर खर्च वीस हजार पाचशे तर उत्पन्न पंचवीस हजार पाचशे. शेतकऱ्यांनी पाच हजारात जगायचं तरी कसं, शेतकऱ्यांचा सुटता सवाल. पुढली मोठी बातमी निघतंय, यंदा एक जूनला मोसमी वारे केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता, तर अवकाळी पावसाचा जोर ओसरण्याची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, निर्यात बंदी उठल्याने कांदा उत्पादकांना दिलासा, सातशे रुपयांची झाली वाढ. पुढले मोठे बातमी निघते, वाशिम जिल्ह्यातील एकावन्न हजार पाचशे एकोणनव्वद शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप. पुढले मोठे बातमी निघते, अठ्ठेचाळीस हजार आठशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना मिळाली पीक विम्याची भरपाई. पुढले मोठे बातमी निघते, अवकाळी पावसाचं थैमान, केळी, मिरची, डाळिंब, ऊस, कांदा पिकांचं नुकसान, बारा जनावरांचा मृत्यू. पुढली मोठी बातमी निघते, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पुन्हा आंदोलनाला बसणार. पुढली मोठी बातमी निघतंय, मोदींना कांदा प्रश्नावर बोलेन, छगन भुजबळ यांचं कांदा उत्पादकांना आश्वासन. पुढली मोठी बातमी निघतंय, बळीराजासाठी आनंदाची बातमी आहे, येत्या आठ दिवसात मान्सून अंदमानात दाखल होणार.